विसापूर लोणावळ्याजवळ माळवली गावच्या डोंगर रांगांमध्ये उभा असलेला विसापूर हा सह्याद्रीतील एक भव्य दुर्ग आहे. समुद्रसपाटीपासून तब्बल 3556 फूट उंचीवर असलेला हा किल्ला पठारावरच वसला आहे. हा किल्ला इसवी सन 1713 ते 1720च्या दरम्यान बाळाजी विश्वनाथ पहिले पेशवे यांच्या कारकिर्दीत बांधण्यात आला. लोहगडापेक्षा नंतर बांधला गेला असला तरी दोन्ही किल्ल्यांचा इतिहास एकमेकांशी निगडित आहे. 1818 मध्ये तिसऱ्या मराठा युद्धादरम्यान इंग्रजांनी 380 युरोपियन आणि 800 स्थानिक सैनिकांच्या फौजेसह विशेष मोहीम राबवून विसापूर किल्ला जिंकला होता. लोहगडाच्या माथ्यावर असल्याने विसापूर किल्ल्याचा उपयोग ब्रिटिश सैन्याने लोहगडावर तोफगोळे डागण्यासाठी केला, ज्यामुळे मराठा सैन्याला माघार घ्यावी लागली होती. आज विसापुरात तुम्हाला भव्य तटबंदी, पाण्याच्या टाक्या, हनुमानाचे सुंदर कोरीवे मंदिर, पेशव्यांच्या वाड्यांचे अवशेष, गुहा आणि पांडव काळाशी जोडली गेलेली एक प्राचीन विहीर पाहायला मिळते. किल्ल्यावर पोहोचण्यासाठी लोणावळा स्टेशनवरून माळवलीपर्यंत रेल्वे हा सोयीस्कर मार्ग आहे. तिथून ट्रेक सुरू होतो. पावसाळ्यात धबधबे, ढगांची खेळी आणि पवना धरणाचं दृश्य हे विसापूरला आणखीनच अप्रतिम बनवतात. म्हणूनच विसापूर फक्त एक किल्ला नाही, तर तो इतिहास, निसर्ग आणि साहसाचं एक जिवंत प्रतीक आहे. बाकी मग विसापूरच्या भेटीला कधी जाताय?